Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
अग्रवालाच्या लेकाने गाडीचा ब्रेक मारला तेव्हा पोर्शेचा स्पीड 110 किमी होता, फडणवीसांनी सांगितली पुणे अपघाताची इनसाइड स्टोरी. मद्याधुंद तरुणाचा नाशकात धिंगाणा, महिलेच्या कारला धडक, बहीण पोलीस दलात असल्याचं सांगत आरेरावी. बीडमधील शिरूरमध्ये 10 ते 12 दुकानांना आग, कोट्यावधी रुपयांचं नुकसान. नागपूर शिक्षक भरती घोटाळा, मृत शिक्षक अधिकाऱ्यांच्या साह्य, 400 शिक्षकांची बोगस नियुक्ती केल्याचा संशय. बारामतीच्या निंबूत शर्यतीचा बैल खरेदीच्या व्यवहारातून गोळीबार, एक जण गंभीर जखमी. झोपेची गोळी न दिल्याने मेडिकल कर्मचाऱ्याला रॉडने मारहाण, डोंबिवलीतील घटना सीसीटीव्हीत कैद. भिवंडी तालुक्यातील कोयना प्रकल्पग्रस्तांचं तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन. तुकोबाच्या पालखीला 100 पोलिसांचे रक्षाकवच, पालखी रथालाही बसवले सीसीटीव्ही कॅमेरे. जनतेची दिशाभूल करणारा बोगस पोकळ घोषणांचा जुमलेबाज अर्थसंकल्प, नाना पटोलेंचं वक्तव्य. महिलांना 1503 सिलेंडर फ्री, एवढा पैसा कुठून येणार, अजित पवारांनी सांगितलं सोर्स. 2.5 वर्ष त्यांनी लाडका बेटा योजना राबवली, आम्ही बहिणींसह भावांनाही न्याय दिला, सीएम शिंदेंचं वक्तव्य. ठाणे स्थानिकांची संरक्षण भिंतीचा काही भाग कोसळला, एका जखमीवर काळव्यात उपचार सुरू. मेट्रो रेल्वेच्या जमीन सर्वेक्षणास शेतकऱ्यांचा विरोध, पोलीस बंदोबस्त सर्वेक्षण सुरू. रस्त्यावरील खड्ड्यांचे पूजन करून लांबोटा येथील युवकांचे थाळीनाद आंदोलन. सांगली जिल्ह्यात संभाजी महाराजांच्या स्मृतिस्थळास 13.46 कोटींचा निधी. हा तर फसव्या योजनेची ठिसळ लावलेला खोके संकल्प, विजय वडेट्टीवारांची टीका. थापांचा नाही मायबापांचा अर्थसंकल्प, देवेंद्र फडणवीसांचे उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर. हा अर्थसंकल्प म्हणजे खोटे नरेटिव्ह, फडणवीसांच्याच शब्दात उद्धव ठाकरेंची टिप्पणी. मातोरीतल्या दगडफेकीच्या घटनेमागे भुजबळांचाच हात, मनोज जरांगे पाटलांचा दावा.
राज्यातील तरुण पिढीला बर्बाद करणारे ड्रग्ज महाराष्ट्रात येते कुठून? नाना पटोलेंचा सरकारला सवाल. पुणे कार अपघात प्रकरण विधानसभेत गाजलं. पोलीस आयुक्तांना कुठल्या मंत्र्यांना केला फोन? निकषांच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांना मदत करणार का? विजय वडेट्टीवार यांचा सरकारला सवाल. विधान परिषदेसाठी पवारांच्या राष्ट्रवादीचा जयंत पाटलांना पाठिंबा, पण ठाकरे संभ्रमात. गल्लीतील कार्यकर्ते अजित पवारांवर बोलत असतील तर आम्ही शांत राहायचे का? अमोल मिटकरी संतापले.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.